नमस्कार मित्रांनो, मी Dr Abhishek Mulak माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत की जो विषय म्हणजेच आपल्या लहान मुलांमध्ये किंवा मोठ्यांमध्ये पण दिसून येतो. तो असा आजार आहे, तो बऱ्याचदा त्या आजाराचं ऑपरेशनच करावं लागतं आणि काही प्रमाणात ते करणं योग्य पण आहे आणि बऱ्याचदा ते ऑपरेशन टाळता पण येऊ शकतं. हो मित्रांनो, मी त्याच विषयाची किंवा त्याच आजाराविषयी बोलत आहे, जो म्हणजेच अपेंडासायटिस. अपेंडासायटिस म्हणजे आपल्या मोठ्या आतड्याला जुडून असलेला एक छोटासा पार्ट, ज्याला आपण अपेंडिक्स असं म्हणतो. हा जो पार्ट आहे लहान मुलांमध्ये याच्या कंप्लेंट किंवा हा आजार जास्त दिसून येतो. याचे कारणं भरपूर आहेत, पण बऱ्याचदा याचं ऑपरेशनही करावं लागतं. आणि जनरली कॉमन आपण बघितलं तर बऱ्याचदा या कंडिशनला किंवा त्या अपेंडिक्सची सूज जर वाढली किंवा त्याचं इन्फ्लामेशन जर झालेलं असेल तर डॉक्टर आपल्याला ऑपरेशनच सजेस्ट करतात. पण मी तुम्हाला काही अशा केस दाखवणार आहे की त्या केसमध्ये आपण ऑपरेशन पूर्णतः टाळलेलं आहे. म्हणजे की काही कंडिशनला जर इन्फ्लामेशन खूप जास्त झालं आहे किंवा अपेंडिक्स फुटणं आपण ज्याला म्हणतो, जर तशी कंडिशन असेल तर त्यावेळी ऑपरेशन हे एकमेव ऑप्शन त्यावरती आहे. आणि त्याचबरोबर जर इन्फ्लामेशन आणि स्वेलिंग अपेंडिक्सची जर कमी असेल किंवा सुरुवात झाली लहान मुलांमध्ये नॉर्मल इन्फ्लामेशन आहे, माइल्ड अपेंडासायटिस आहे, अशा कंडिशनमध्ये आपण काही होमिओपॅथिक मेडिसिनने आपण हे ऑपरेशन टाळू शकतो. आणि बऱ्याचदा हे ऑपरेशन न टाळता बऱ्याच मुलांमध्ये किंवा मोठ्यांमध्ये सुद्धा हे ऑपरेशन केलं जातं. मग बऱ्याचदा डॉक्टरनी किंवा आपल्याला कॉमनली असं सांगितलेलं आहे की हा शरीराचा निकामी पार्ट आहे आणि हा कधीही काढला तर यावरती शरीरावरती काही दुष्परिणाम नसतो किंवा त्याचा काही इफेक्टही शरीरावर नसतो किंवा त्याचं काही कामही शरीराला नाही. पण आजकाल बरेच सायंटिस्ट यावरती रिसर्च करत आहे, त्यामध्ये त्यांना असं दिसून येत आहे की आपल्या बॉडीची रोगप्रतिकारशक्ती म्हणजेच आपली जी इम्युनिटी आहे याच्यामध्ये अपेंडिक्सचा खूप मोठा रोल आहे. आणि हा अपेंडिक्स जर आपण योग्य त्या वेळी ट्रीटमेंटनी जर आपण त्याला रोखलं किंवा त्याचे जर झालेलं इन्फ्लामेशन जर आपण होमिओपॅथिक ट्रीटमेंटनी जर कमी केलं तर तुम्हाला आयुष्यात या अपेंडिक्सचं ऑपरेशन करण्याची गरज पडणार नाही. तर मी तुम्हाला स्क्रीनवरती काही रिपोर्ट दाखवतो जेणेकरून तुमचा त्यावरती विश्वास बसेल, कारण की होमिओपॅथिक ट्रीटमेंटनी आपण असंख्य ऑपरेशन असे टाळू शकतो. म्हणून जर तुम्हाला किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये कोणाला कुठलाही गंभीर आजार असेल किंवा रेग्युलर मेडिसिन चालू असेल तर तुम्ही एकदा एक वेळेस होमिओपॅथिक तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्या. कारण बरेचसे आजार असे आहेत की आपण ऑपरेशन न करता ते क्युअर करू शकतो. बऱ्याचशे आजारामध्ये रेग्युलर ज्या मेडिसिन घ्यावं लागत आहे, ह्या ज्या मेडिसिन आहे ह्या आपण कम्प्लिटली बंद करू शकतो. जसं की थायरॉईड असेल, झोपीच्या गोळ्या असतील, अजून शुगरच्या गोळ्या असतील, ह्या आपण कम्प्लिटली बंद करू शकतो. पण त्या अगोदर होमिओपॅथिक ट्रीटमेंट होमिओपॅथिक तज्ज्ञांच्या सल्ल्याने घेणं गरजेचं असतं. म्हणून मी तुम्हाला परत एकदा सांगल, जर तुम्हाला किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये काही गंभीर आजार किंवा कुठलाही आजार ज्याची रेग्युलर ट्रीटमेंट घ्यावं लागते किंवा ऑपरेशन करण्याची गरज आहे, ऑपरेशन करण्यापूर्वी एकदा होमिओपॅथिक तज्ज्ञांचा सल्ला किंवा ओपिनियन नक्की घ्या. तुमचं ते ऑपरेशन रोखू शकतं आणि तुमच्या चालू असणाऱ्या काही मेडिसिन आहेत त्याही तुमच्या बंद होऊ शकतात.